नाशिक सातपूरमधील प्रकाश लोंढेच्या कार्यालयावर बुलडोझर. सातपूर विभागीय कार्यालयांतर्गत कांबळेवाडी I T I पुलाजवळील एम I D C हद्दीतील नदीपात्रालगत असलेले प्रकाश लोंढे यांचे अनाधिकृत विनापरवाना बांधकाम मनपा अतिक्रमण विभागाने निष्कासित केले. नाशिक मनपा हद्दीतील सातपूर विभागीय कार्यालयांतर्गत कांबळेवाडी I T I पुलाजवळील M I D C हद्दीतील नदीपात्रालगत असलेले अनाधिकृत विनापरवाना बांधकाम अतिक्रमण अतिक्रमण निर्मूलन पथकाने पहाटे पाच वाजेपासून कारवाईला सुरुवात केली. सायंकाळपर्यंत कार्यवाही सुरू होती. सदर ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून मनपाचे दैनंदिन पोलीस व अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. गुन्हेगारी कारवायांसाठी या कार्यालयाचा वापर केला जात असल्याचा पोलिसांना संशय होता. मनपा आयुक्त श्रीमती मनीषा खत्री यांच्या आदेशान्वये अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांच्या मार्गदर्शनानुसार संगीता नांदुरकर, सुवर्णा दाखणे, उप आयुक्त अतिरिक्त सातपूर पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहिरे, राजाराम जाधव, चंदन घुगे, जयश्री बैरागी, डॉक्टर प्रज्ञा त्रिभुवन, विभागीय अधिकारी अतिक्रमण विभागाचे सहा अधीक्षक व वरिष्ठ लिपिक तसेच उपद्रव शोध पथकमधील एकूण वीस कर्मचाऱ्यांसह सर्व पथक प्रमुख या कार्यवाहीमध्ये उपस्थित होते. सदर मोहिमेमध्ये सुमारे शंभर पोलीस फौजफाटा पुरुष, स्त्री कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी तैनात होते. तसेच अतिक्रमण विभागातील एकशे चाळीस कर्मचारी मोहिमेत सहभागी होते. सदर मोहिमेमध्ये एक जेसीबी, दोन पॉकलॅन, नऊ वाहने, एक क्रेन, एक ॲम्ब्युलन्स व एक अग्निशमन वाहन असा मोठ्या प्रमाणात कर्मचारी व वाहनांचा ताफा होता. मनपा कार्यक्षेत्रातील सर्व नागरिकांना या मोहिमेच्या माध्यमातून जाहीर आवाहन करण्यात येत आहे की ज्यांची कोणाची अनाधिकृत किंवा विनापरवाना अतिक्रमणे असतील त्यांनी स्वतःहून काढून घेण्यात यावे, अन्यथा मनपाकडून कडक कारवाई सुरू आहे. तसेच रस्त्यावर अनाधिकृत व्यवसाय करणाऱ्यांवरही दैनंदिन कारवाई सुरू आहे आणि येत्या काळात ते कायमस्वरूपी व्यापक कडक कारवाई सुरू राहणार आहे. योग न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी हरिभाऊ सोलोने, नाशिक.